हो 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 हो, सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. अग ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना एक अडचण वारंवार वारंवार येत असते, ती म्हणजे काय? अडचण सांगण्यापूर्वी सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद. फक्त वीस ते पंचवीस सबस्क्रायबर आपले अकरा हजार सबस्क्रायबर व्हायला बाकी आहेत, तर लवकर सबस्क्राईब करून टाका बरं. आणि आणखी एक गोष्ट, ह्या गाणं जे मी आत्ता म्हणलो याच्यावर जर माझी एक मस्तपैकी रील बघायची असेल तर रंधेभैय्या नावाचं आपलं इंस्टाग्राम हँडल आहे, कमेंटमध्ये दिलेलं आहे, त्याच्यावर जाऊन फॉलो करू शकता तुम्ही. बाकी चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना अडचण येते की गावरान शेळी आणि उस्मानाबादी शेळी याच्यामध्ये काय फरक आहे. तर चला तुम्हाला आज हा डाऊट क्लिअर करतो तुमचा, गावरान शेळी आणि उस्मानाबादी शेळी याच्यामध्ये काय बदल आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, गावरान शेळी म्हणजे नेमकं काय? गावरानचा अर्थ कळायला हवा तुम्हाला. गावरान गावरान म्हणजे काय? माझ्या भागात आढळणारी शेळी याला म्हणते गावरान. माझ्या गावात, माझ्या रानात, माझ्या परिसरामध्ये आढळणारी शेळी म्हणजे गावरान. म्हणजे कसं, जर मी गुजरातमध्ये राहत असलो तर गुजरातमध्ये ही काठेवाडी शेळी आहे, आपण हिला काठेवाडी म्हणतो, पण तिथं त्यांच्या भागात नॉर्मल आहे ना, तर मग मी तर ते गुजराती लोक या काठेवाडी शेळीला त्यांच्या भागामध्ये गावरान शेळी म्हणणार. म्हणजे तुम्ही जर त्यांना जाऊन म्हणले ना ही कोणत्या जातीची शेळी, तर ते काय म्हणणार, हा देशी देशी बकरी आहे, देशी बकरी म्हणजे काय, गावरान बकरी आहे, म्हणजे त्यांच्यासाठी ती झाली गावरान. जर तुम्ही राजस्थानमध्ये गेले, राजस्थानमधल्या कोटा जिल्ह्यामध्ये गेले आणि त्यांना विचारलं ही कोटा बकरी जी आहे ही कोणत्या जातीची आहे, तर ते ते काय म्हणतील, ही देशी बकरी आहे, गावरान बकरी आहे. जर तिथून पुढे सोजतला गेले तर ते काय म्हणन, ही देशी बकरी आहे. राजस्थानमध्ये समजा जखराना ब्रीड कर वळाले तुम्ही, त्यांना जर विचारलं ही कोणती ब्रीड आहे, तर तिथले लोक म्हणतील का ही देशी म्हणजे गावरान ब्रीड आहे. म्हणजे असा फरक तुम्हाला लक्षात आला पाहिजे की गावरान आणि उस्मानाबादीमध्ये काय बदल असतो. गावरान म्हणजे स्वतःच्या परिसरामध्ये आढळणारी शेळी, जसं की तुम्ही आता बघू शकता माझ्या वातावरणात आढळते ती म्हणजे गावरान नॉर्मलची शेळी, काळी शेळी, छोटे छोटे काना असतात तिचेवाले, तर ती झाली आपल्या भागातली गावरान शेळी. आता संगमनेर साईडला ज्या शेळ्या आढळतात तिला संगमनेरी म्हणायचं. कोकण साईडला काही शेळ्या आढळतात कनाळ्या कलरच्या, जसं की या कलरच्या, त्यांना कोकण कन्याल म्हणतात काही काही लोक. तर असा काही खास असा बदल नाही आहे गावरान शेळी आणि उस्मानाबादीमध्ये. म्हणजे ज्या भागामध्ये ती शेळी आढळते तिला गावरान शेळी असं म्हणतात. मग आता गावरान शेळी आणि उस्मानाबादी शेळीमध्ये बदल काय? तर गावरान शेळी म्हणजे प्रत्येकाच्या भागात वेगवेगळी आढळणारी शेळी, ती झाली गावरान. गुजरातमध्ये काठेवाडी आढळती त्यांच्यासाठी ती गावरान. राजस्थानमध्ये जखराना सो सोजत कोटा आढळती ती झाली त्यांच्यासाठी गावरान. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण भागात कोकण कन्याला आढळती त्यांच्यासाठी ती गावरान. संगमनेर भागात संगमनेरी आढळते ती गावरान. आपल्याकडं उस्मानाबादमध्ये ज्याला धाराशिव आता नाव पडलेलं आहे, धाराशिव नगरीमध्ये जी शेळी आढळते ती उस्मानाबादी शेळी. आणखीन अशा वेगवेगळ्या भागातले ज्या शेळ्या असतात ते त्यांच्यासाठी गावरान असतात. तर हे एक छोटासा प्रश्न आहे, सगळ्यांनाच पडतो गावरान उस्मानाबादीबद्दल काय. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपल्या भागात जी सगळ्यात लांबट पसरट मोठाले कानं चांगल्या दुधाची शेळी जी आहे तीच उस्मानाबादी म्हणायची आणि तीच गावरान म्हणायची आणि तिलाच त्याच ब्रीडवर चांगलं काम करायचं आणि तीच पाळायची, जेणेकरून तिच्यापासून आपल्याला मुनाफा जास्त होईल, फायदा जास्त होईल, उत्पन्न जास्त होईल. छोटासा टॉपिक होता पण बऱ्याचशा लोकांना याच्यावर अडचण होती की गावरान म्हणजे काय आणि उस्मानाबादी म्हणजे काय. उस्मानाबादी म्हणजे त्या भागात ज्या लोकांनी काम केलं त्या शेळीवर चांगली शेळी तयार केली तर ती झाली गावरानी उस्मानाबादी. वाऱ्याचा थोडा आवाज येत असेल तर त्याबद्दल सॉरी. आणखी एक गोष्ट, जर कोणाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, पेड व्हॉट्सअप ग्रुप, जे तुम्हाला काही रोगाची याची मधीच काहीतरी गरज पडती पण तुम्हाला पर्सनल अपॉइंटमेंट गरजेची असती की रंधे भाई आला फोन केला, हा दादा मला हे सांग ते सांग, तर तुम्हाला पेड ग्रुप आहे, फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीज आहे. आणि आणखी एक गोष्ट, फ्री तर यूट्यूब आहेच, तर असं म्हणायचं नाही की यूट्यूबवर पैसे का ठेवले. तर असो, बाकी भेटूया पुढच्या चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, आणखीन एक गोष्ट, हे बघा, दोन शेळ्या होत्या, विक्री झालेल्या आहे, आपल्या सबस्क्रायबरलाच दिलेल्या आहेत. सं संतोष कुराडे नाव आहे आपल्या सबस्क्रायबरचं. बाकी आपल्या जे मेन मेन सबस्क्रायबर आहे त्यांचं नाव घेतो मी आता, म्हणजे मागच्या व्हिडिओच्या कमेंट करणारे. लक्ष्मीजी लक्ष्मीजी काहीतरी नाव आहे त्यांचं, तर त्या एक आपल्या रेग्युलरच्या सबस्क्रायबर झालेल्या आहे. शिवाजी कोलेकर ते आपले एक नवीन सबस्क्रायबर झालेले आहेत. आणखीन बरेचसे आहेत. रोहित रोहित भाऊ आपले रेग्युलरचे सबस्क्रायबर झालेले आहेत. अ, आणखीन बरेचसे नावं आहेत ज्यांची नावं मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार. तर अ, तुमचं नाव जर पुढच्या व्हिडिओमध्ये लागत असलं, खाली एक कमेंट करून टाका, व्हिडिओ कसा वाटला, गावरान उस्मानाबादी शेळी नेमकं काय प्रकार असतो. तुम्हाला सांगितलं मी, जी उस्मानाबाद भागात किंवा आपल्या सगळीकडेच आढळती काळ्या रंगाची अशी लांबट अ, अ, हे असतात तिचे पाठ शिंगी शेळी असती, लांबडे कानं, कास चांगली, तिला गावरान उस्मानाबादी म्हणतात. आता गावरान तर म्हणजे काय, सगळे इकून तिकून अ, कधी गाव उस्मानाबादीला संगमनेरी क्रॉस केला, ते नवीन पिल्लू तयार झालं. आता ते ते जरा उस्मानाबादी बकरीसारखं निघलं, तिला उस्मानाबादी म्हणणार. म्हणजे फरक काही नसतो, फक्त एक लोकांच्या दिमागात घुमत असतं नेमकं गावरान कशाला म्हणायचं आणि उस्मानाबादी कशाला म्हणायचं. फक्त एवढं आहे, आपण जर परदेशामधून ती इकडे इम्पोर्ट केली तर तिला आपण स्पेशल नाव देत असतो. जसं की आता समजा मी बायको केली फॉरेन कंट्रीमधली, तर आता ती काही दिवसांना महाराष्ट्रीयनमधलीच होणार आहे, पण मग लोक फॉरेनरच म्हणणार तिला, फॉरेनची पाटलीन म्हणणार आहे. म्हणजे अशी सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला तुम्हाला, बाहेरच्या देशातून आले तिला फॉरेनरच म्हणणार आहे आपण, आणि आपले आपल्या याच्यातली म्हणजे गावठी गावरान, अशी गंमत आहे या शेळ्यांची. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all. इंग्लिशचा व्हिडिओ बऱ्याचशा लोकांना नाही कळाला, थोडेफार लोकांना कळाला. फक्त एक माझी इंग्लिश चांगली व्हावी म्हणून मी तो व्हिडिओ बनवला आहे आणि अशीच एक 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 अर्धा एक अर्धा व्हिडिओ मी इंग्लिशचा टाकत राहणार आहे आपल्या चॅनलवर. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.